लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. समा केली बा तत्व मिळवण्याला, समा केली बाबाने तत्व मिळवण्याला, निष्काम कर्तव्याने आणली प्रकाशाला, निष्काम कर्तव्याने आणली प्रकाशाला. तत्व शब्द नियम दिले मानव धर्माचे, तत्व शब्द नियम दिले मानव धर्माचे. स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे, स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. सुखासाठी सेवक मार्गावरी आला, सुखासाठी सेवक मार्गावरी आला, मिळाली समाधानी सेवक सुखी झाला, मिळाली समाधानी सेवक सुखी झाला. विसरू नको हो तुम्ही मनने बाबाचे, विसरू नका हो तुम्ही मनने बाबाचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे, स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. नाविन्य केले बहुजन समाजात, नाविन्य केले बहुजन समाजात, जसा कमळाचा फुल उगवतो चिखलात, जसा कमळाचा फुल उगवतो चिखलात. नाविन्य घडविले कार्य मंडळाचे, नाविन्य घडविले कार्य मंडळाचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे, स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. विनामूल सेवा दिली लोकाला, विनामूल सेवा दिली दुःखी मला, विसरू नका हो तुम्ही बाबाच्या कृपेला, विसरू नका हो तुम्ही बाबाच्या कृपेला. मानव धर्म, मानव धर्म जगवा मनने बाबाचे, मानव धर्म जगवा मनने बाबाचे. स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे, स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. गरीबदास म्हणे नका होऊ भयभीत, गरीबदास म्हणे नका होऊ भयभीत, भगवंताच्या चरणी ठेवून या चित, भगवंताच्या चरणी ठेवून या चित. दुःख कष्ट केले सर्व गोरगरिबाचे, दुःख नष्ट केले सर्व गोरगरिबाचे. स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे, स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे. आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे, आशीर्वाद लाभो आम्हा आमच्या सद्गुरूचे. स्वागत करतो आम्ही बाबा जुमदेवजीचे, स्वागत करतो आम्ही आलेल्या पाहुण्याचे. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद काकू. खूप सुंदर असं छान आवाजामध्ये स्वागत गीत आपण सादर केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण टाळ्या वाजवून सुद्धा स्वागत करूया. यानंतर गणेशजी लाडेकर साहेब यांना मी विनंती करते की सकाळची विनंती करून या मार्गात कोण्या दुःखासाठी जुडले आणि या मार्गात आल्याच्या नंतर त्यांना कोणते अनुभव आले आणि कसे सुख समाधानी ते सविस्तर अनुभव आम्हा सेवकांसमोर सादर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आपण सगळे मिळून एकत्र प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक नागपूर मंडळ मंडळ नागपूर शाखा उमरेड या वतीने आज माझ्या इथं नववा मासिक हवन पार पडलेले आहे. त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. चर्चा बैठकीला उपस्थित भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार, प्रणाम. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय भाऊ झोळे, माझे मार्गदर्शक, यांना माझा नमस्कार. तसेच प्रमुख पाहुणे घनश्यामजी शिंदे साहेब, मार्गदर्शक ब्रह्मपुरी, यांना माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक सेवकींना माझा नमस्कार. सकाळची विनंती. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. भगवान बाबा हनुमान जी, मी जीवनात केली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानी. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांच्या आदेश सत्य मर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळी असे मी सत्य वचन देतो. याला जीवनात कधी विसरणार नाही. नमस्कार. मला मार्गात येण्याला तर भरपूर वर्ष झाले आहे, कमीत कमी 30च्याही वरतं. कारण मी नवीन फोटो आणून नवीन घर घेतल्यामुळे मी या नवीन घरी फोटो आणून सन्या 11 दिवसाचे त्यागाचे कार्य घडवून नवीन फोटो आणि नवीन 9 मासिक हवन करून सन्या त्यागाचे कार्य घडवले. 11 दिवसाचे आणि 9 मासिक हवन घडवून मी आज 9वा हवन हे करत आहोत.
लहानपणी मार्गात येण्याचे कारण म्हणजे आमचे वडील फक्त नशा करत होते, बाकी काही हे नव्हतं. नशाच्या याच्याने त्या पिरियडला आलो. नाही, त्यागात वगैरे काही प्रॉब्लेम नाही आलेला आहे, कारण की पहिले अनुभव असल्यामुळे. धन्यवाद. पण या मार्गात आल्याने माझ्या घरातली परिस्थिती पहिले गंभीर असल्यामुळे आज चांगली आहे आणि सुख समृद्धी आहे माझ्या परिवारात सगळे. नमस्कार.
धन्यवाद जी गणेश भाऊ. थोडक्यात का होईना दादांनी आपल्याला परिस्थिती सांगली आहे की ते खूप दिवसापासून या मार्गात जुडले होते आणि त्यांनी नवीन मकान बनविलं आणि 11 दिवसाचे त्यागाचे कार्य केले आणि नव हवन कार्य पार पडून आता सुखी समाधानी जीवन जगत आहे. कारण त्यांच्या परिवारामध्ये त्यांचे वडील व्यसनाधीन होते आणि त्या व्यसनामुळे त्यांची गृहस्थी एकदम उंचावली, एकदम परिस्थिती खराब झालेली होती आणि या कारणासाठी ते या मार्गाशी जोडले. पण एक गोष्ट अशी आहे की दादा, तुम्ही 30 वर्ष झाले मार्गाशी जुडले, पण तुम्हाला 5 मिनिटं अनुभव सांगता नाही येत, हे एक खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण मार्गाचे सेवक आहोत, आपण एवढे जुने आहोत, नुसतं जुने म्हणल्यानं चालणार नाही, आपल्याला भगवत कार्यात जावं लागेल. हे भगवत कार्याची शाळा आहे. ह्या शाळेमध्ये आपण जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत आपल्याला बाराखडी समजणार नाही. आपण आपला मुलगा 5 वर्ष झाला काही आपण त्याला शिक्षणाच्या अनुभवासाठी आपण शाळेमध्ये नाव दाखल करतो आणि त्याला बाराखडी यायला सुरुवात होते. तशीच हे मानव धर्माची पाठशाला आहे. जोपर्यंत आपण चर्चा बैठकीला जाणार नाही तोपर्यंत आपल्याला स्वतःचेच अनुभव सांगता येणार नाही. म्हणून मी सर्व सेवकांना आग्रहाची विनंती आहे की जास्तीत जास्त भगवत कार्यामध्ये वेळेत वेळ काढून, कारण कुणाकडे वेळ नाही, सगळे आपापल्या परपंचात सुखी आणि समाधानी आहेत. मार्गात आल्यावर सगळे सुखी समाधानी असते, पण आपल्याला कुठंतरी भगवंताची आठवण करून द्यायची आहे की आपण पहिल्या दिवशी दुःखात होतो तेव्हा आपल्याला किती त्रास होते, दवाखान्यात जात होतो, 4-4 घंटे डॉक्टरकडे नंबर नव्हता लागत, तरी आपण गुपचूपपणे बसून राहत होतो. कुण्या वैद्यवाण्याकडे जात होतो, तिथं त्याच्या आगता तोडता तोडता सकाळचे सायंकाळ होय तरी आपण काही हालचाल नव्हतो करत. आणि आता आपण सेवक मार्गाशी जुडलो, सुखी समाधानी झालो, आता आपल्याकडे वेळ नाही, आपण आपल्या परपंचामध्ये सुखी समाधानी आहोत. म्हणून असं करू नका. सेवकांनी नाही जास्तीत जास्त आता महिन्यातून 3-4 दिवस भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला वेळ काढा, एवढीच माझ्याकडून आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. यानंतर बाबांची सेविका सुनीताताई गणेशजी लाळेकर यांना मी विनंती करते की त्यांनी सकाळची विनंती म्हणून या मार्गातील अनुभव